असेकू येत कॅबिनेटलाची चर्चा so, तेच गोष्ट आली का आणि पार्टीच्या काही जे बी विषय असतात ते विषय त्यांच्याकडे मांडप अनेक विषय असतात बैठक चालू असतात आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळात जे प्रोग्राम वेळ दिल्ले असतात ते प्रोग्राम पर्यंत सकराकडे पोहोच जाय ना हे कियाक दिसता कारण निलेश काब्राल दिगंबर कामत संकल्प आमोणकर हे आज हंगासर दिसले बंगल्यात आणि त्यांची खैतरी नावं ये कॅबिनेटरी सकल जाल्यार त्यांना मंत्रीपद मिळप ह्या गजालीचे आणि तुम्ही हंगासर आय आता ना चर्चा असं नात्येकजण आपल्या मतदारसंघाची डॅवलपमेंटाची कामं असलीं असतात योगायोग म्हणता तुम्ही कित्याक तुम्ही फाटले दिसांनी हे म्हटलेले की वयरसून तुमकां ग्रीन सिग्नल गावल्ले आसा आतां जे करूंक जाय ते स्टेट हे करतले पार्टीत करतले म्हणून सो तेज्या खातीर ते कितें म्हणलें आसा कितें अशें अशें एक येता की हांव तर आनी एक एकवीस तारखे पर्यंत कितें चर्चा चेंजीस जावंक शकता म्हणटा आसा अशाप्रकारे बाबू सर आणि एक मी सीएमए चे स्टाइल मतवाय लागला अब्सोल्युट बाबू सर आणि एक काँग्रेस यादीतन करतो वोट चोरी वोट चोरी करून कीरे दिसतं तुमका असे दाताशे वोट चोरी भी दाव